नमस्कार.
हां, नमस्ते.
तुम्ही या करमाळा तालुक्यामध्ये पूरग्रस्ती ज्या भागामध्ये तुम्ही आलात, ही तुम्ही माहिती तुम्हाला अपडेट कशी झाली आणि तुम्ही ह्या करमाळ्यामध्ये किती वाजता आले होते आणि कोणकोणत्या गावांना तुम्ही किट्स वाटप केले?
आम्ही सर्वसाधारणपणे 5:30च्या दरम्यान करमाळ्याच्या पूर्व भागात असणाऱ्या पोत्रे या गावामध्ये आलो. तिथे एक गायरान वस्ती होती. तिथं आम्ही 5:30च्या दरम्यान आल्यानंतर 6 वाजायच्या दरम्यान आम्ही सर्वसाधारणपणे जीवनावश्यक अशी 40 किट होती, एक वस्ती होती, त्या सगळ्या लोकांना ते किट वाटप केलं आणि खूप भयानक परिस्थिती वाटली की बळीराजा किंवा ही शेतकरी पुन्हा.
ही माहिती तुम्हाला कशी मिळाली?
म्हणजे आज सकाळी फार्मसी कॉलेजमध्ये विजयभाऊ शिंदे म्हणून पोत्रे गावचे एक शेतकरी आमच्याकडं ॲडमिशनच्या निमित्तानं आले होते. त्यावेळेला मला त्यांनी व्हिडिओ दाखवला आणि गावातली परिस्थिती दाखवली.
आपली संस्था ही महाराष्ट्र राज्य काम करत असताना नेमकं आपल्या संस्थेचं वतीने तुम्ही आतापर्यंत कोणकोणते उद्दिष्ट राबवले?
संस्थेमधून आम्ही मागच्या वेळेला, मागच्या एक 8 दिवसापूर्वी, म्हणजे ज्यावेळेला पूर आला त्यावेळेला बारलोणीच्या शेजारी लवे म्हणून गाव आहे, तर त्या लवे गावामध्ये गेलो होतो आणि त्यावेळेला आम्ही एक 100 किट वाटली होती आणि त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्यांची घरं वगैरे सुद्धा गेलेली आहेत. मी डॉक्टर RD Bengude, सचिव, गणपती फार्मसी कॉलेज, अकोले खुर्द, टेंभुर्णी. तर आज करमाळ्याच्या पूर्व बाजूला असणाऱ्या पोथरे या गावामध्ये सेवा भारती आणि गणपती फार्मसी कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानानं मागच्या 8 दिवसापूर्वी जो पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जो पावसानं हाहाकार माजवला होता, त्याच्यामध्ये महाभयानक असा पूर आला आणि त्या पुरामध्ये सर्वसाधारणपणे करमाळा आणि माढा गावामधल्या बऱ्याच गावांना फटका बसला आणि त्यामुळं जवळजवळ नदीपात्रापासून दोन्ही बाजूला 2-2 किलोमीटर शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली आणि घरांचं प्रचंड असं नुकसान झालं. त्याच्यामध्ये कुठलंही साहित्य राहिलेलं नाही. आणि अगदी लहान मुलांच्या बाबतीमध्ये सांगितलं तर सकाळ मुलं उठली त्यावेळेला त्यांच्या किंवा शेजारी घरच्यांनी त्यांच्या घेऊन गेली त्यावेळेला ती सकाळ शाळेत जायचं म्हटली त्यावेळेला सगळी पुस्तकंसुद्धा पाण्यामध्ये वाहून गेली. म्हणजे निसर्गाचा प्रचंड मोठा कोप आला आणि याच्यामध्ये बळीराजा खूप अडचणीमध्ये आला, हे आमच्या लक्षात आलं. आणि त्यावेळेला सकाळी विजयभाऊ शिंदे म्हणून पोत्रेगावचे आमच्या फार्मसी कॉलेज अकोल्यामध्ये आले आणि त्यावेळेला सेवा भारतीचे ही कुलकर्णी साहेब होते. आम्ही चर्चा केली आणि त्यांनी गावातली परिस्थिती सांगितली की गावामधल्या विहिरीमधल्या मोटरा वाहून गेलेल्या त्या औषधाची दुकानं होती, ती दुकानातली सगळी औषधं वाहून गेली, शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे, संसार उपयोगी साहित्य वाहून गेले. त्यावेळेला आम्हाला सेवा भारती आणि आम्ही ठरवलं आणि त्या लोकांना सर्वसाधारणपणे जीवनावश्यक वस्तू आहेत, ज्याच्यामध्ये तेल आहे, साखर आहे, पुन्हा त्याच्यामध्ये पेस्ट आहे, त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीच्या डाळी आहेत, पोहे आहेत, शेंगदाणे आहेत, साबणं आहेत, निरमा आहे आणि अशी त्याच पद्धतीनं अंतरायची पांघरायचं सगळं साहित्य, चटई असं आम्ही सगळे सर्वसाधारणपणे आज 5:30च्या दरम्यान पोत्रे गावामध्ये आलो आणि तिथल्या एका गायरान वस्तीवरती गेलो आणि तिथं त्या सगळ्या लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना ते सगळं संसारोपयोगी साहित्य वाटलं आणि आम्हालाही खूप समाधान वाटलं की ज्या पोशिंद्यानं, या बळीराजानं जो पूर्णपणे कोलमडला गेला आणि असा कोलमडला गेला की त्याला आता पुन्हा एकदा नवीन संजीवनी निर्माण झाली पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये हास्य फुलवलं पाहिजे, यासाठी आपण थोडीशी मदत केली पाहिजे. या भावनेनं आमचे फार्मसी कॉलेजचे प्राध्यापक शिंदे, त्याच पद्धतीने प्राध्यापक पेंडॉर आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व विद्यार्थी आम्ही या गावामध्ये 5:30-6 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत तिथं थांबलो आणि त्या बळीराजांना किंवा जी काय गोरगरीब होती, ज्यांची खूप मोठी अडचण होती, कारण दिवाळी आणखी 8 दिवसावरती आलेला आहे. जर समजा जगाचा पोशिंदा बळीराजाच उपाशी राहणार असेल तर खऱ्या अर्थानं आपण ही दिवाळी साजरी केली असं म्हणणार नाही. त्यामुळं पहिल्यांदा आपण बळीराजाला मदत केली पाहिजे, ही एक चांगली भावना आम्ही सर्वांनी संकल्पना मांडली आणि या सर्व माता भगिनींना असेल किंवा गोरगरीब शेतकऱ्यांना हे 40 किट आहे, त्या 40 किटच्या माध्यमामधून त्यांची दिवाळी चांगली होईल. हे एक सामाजिक कार्य आहे किंवा एक आपली नैतिक जबाबदारी आहे की अडचण कधी कुणाला येईल सांगता येत नाही आणि त्यामुळं आम्ही फार्मसी कॉलेज गणपती फार्मसीचे विद्यार्थी आणि सेवा भारती आम्ही त्यांना विश्वास दिला की भविष्यामध्येही कुठलीही अडचण आली तर आम्ही कायमस्वरूपी तुमच्याबद्दल तुमच्या बरोबर राहू. याच्यामधून खऱ्या अर्थाने जीवनाचं सार्थक झालं आणि तुम्ही इथं आला आणि आमचं मनोगत घेतलं त्याबद्दल मी तुमचं पत्रकारांचं सुद्धा अगदी मनापासून धन्यवाद मानतो. याचं कारण असं आहे की ही जर गोष्ट, ही जर माहिती आणखी चांगल्या उद्योगपतींना, कारखानदारांना किंवा जी कोणाला मदत करायची ह्या लोकांपर्यंत पोहोचली तर त्यांचेही मदतीचे हात पूरग्रस्तांना जातील आणि त्यांच्या जीवनामध्ये हास्य फुरल असा मला आशावाद वाटतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.